आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास. माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी निवड. आज बुधवार दिनांक 25 रोजी सकाळी अजितदादा पवार, माननीय सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांची सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे बैठक झाली. सदर बैठकीमध्ये माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांची महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी नेमणूक करण्याचा निर्णय घेण्यात आला. यानंतर दुपारी 4 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी राज्याचे माजी मंत्री व ज्येष्ठ नेते शिवाजीराव नाईक यांना प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते निवडीचे पत्र देण्यात आले. शिवाजीराव नाईक यांनी मागील 2 महिन्यांपूर्वी मोजक्या कार्यकर्त्यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजित पवार दादा, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई येथे प्रवेश केला. त्यांनी अजितदादांचे हात बळकट करण्याचा निर्णय घेतला असून जवळपास 13 वर्ष सांगली जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून उत्कृष्ट केलेले काम, त्यानंतर 5 वर्ष सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री व त्यानंतर आमदार म्हणून केलेला राजकीय प्रवास हा वाखाणण्याजोगा असल्यामुळे व प्रशासनामधील गाढा अभ्यास असल्याने त्यांना आज राज्यामध्ये काम करण्याची संधी अजित पवार दादा व प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिली आहे. यामुळे शिराळा मतदारसंघामध्ये व संपूर्ण सांगली जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्रामध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी आमदार शिवाजीराव गजरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली जिल्हा अध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा, माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, सांगली शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, रणधीर नाईक, केदार पाटील, शिराळा तालुका अध्यक्ष अशोक पाटील, शहाजी पाटील, CH Patil, Vitthal Dalvi व सांगली जिल्ह्यातील जत, पलूस, कडेगाव, मिरज, सांगली शहर यासह विविध तालुक्यातील अनेक प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. निवड झाल्यानंतर शिराळा मतदारसंघातील गावागावात व शिराळा शहरामध्ये गुलालाची उधळण, फटाक्यांची आतषबाजी व पेढे वाटून कार्यकर्त्यांनी आनंद उत्सव साजरा केला.